नमस्कार, आपली बदलापूरमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांबद्दलच अर्थात चर्चा करणार आहोत. विद्यार्थी जे असतात त्यांना बऱ्याच असेसमेंट दिल्या जातात, परंतु योग्य कोणती कोणती दिली पाहिजे यावरती आपण चर्चा करणार आहोत. आणि अर्थात आजच्या या चर्चेमध्ये आपल्यासोबत पुन्हा एकदा उपस्थित असणार आहेत डॉक्टर अमरेंद्र चितळे सर. त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. सर, काय सांगाल, काय योग्य वाटतं तुम्हाला?
आजकाल भरपूर सायकोमेट्रिक असेसमेंट्स अवेलेबल आहेत, अगदी म्हणजे लहान मुलांपासून ते अगदी ॲडल्ट म्हणजे ॲडल्ट्सपर्यंत.
हां हां
मग लहान मुलांसाठी मला असं नेहमी वाटतं की मल्टिपल इंटेलिजन्स असेसमेंट करणं त्यांची फार इम्पॉर्टंट आहे. आता ही जी मल्टिपल इंटेलिजन्स असेसमेंट म्हणजे साधारण वेगवेगळे इंटेलिजन्सेस आपण 7 टाईपचे जे इंटेलिजन्सेस असतो ते आपण मेजर करतो. हे इनफॅक्ट आपण सेंट अँथनीमध्ये सुद्धा करतो की सगळ्या मुलांसाठी आपण त्यांची मल्टिपल इंटेलिजन्स असेसमेंट करतो.
हां
बरं, अगदीच बर्ड्स I view समजा सांगितलं की त्या असेसमेंटमध्ये काय आपल्याला कळतं, थोडंफार त्यांचे वेगवेगळे जे 7 इंटेलिजन्सेस जे आहेत ते कुठल्या लेवलवर आहेत ते कळतात. Like for example visual intelligence म्हणजे बघणं, इमॅजिनेशन आणि रिकॉल इंटेलिजन्स किंवा इमॅजिनेशन.
बघ.
त्याच्यानंतर logical intelligence, intrapersonal intelligence, interpersonal intelligence, fine motor skill and gross motor skill म्हणजे फुल बॉडी मुवमेंट आणि डेलिकेट काम करणे तो इंटेलिजन्स. साधारण एक लिंग्विस्टिक इंटेलिजन्स म्हणजे ते लँग्वेजमध्ये कसे आहेत, म्युझिकल अँड इमोशन्स इंटेलिजन्स तो एक आहे. सो असे हे वेगवेगळे इंटेलिजन्स टाईप्सची लेवल कळते आपल्याला. बरं, हे जाणून घेऊन काय कळतं आपल्याला? तर हे जाणून घेऊन आपल्याला एक असं कळतं की फॉर एक्झाम्पल कोणाचं समजा फाईन मोटर स्किल्स समजा खूप चांगली आहे, म्हणजे ते पेंटिंग वगैरे करू शकतात, ते म्हणजे अशी डेलिकेट कामं, ॲक्टिंग वगैरे करू शकतात, गाणं वगैरे गाऊ शकतात, कारण गाणं हा लिंग्विस्टिक इंटेलिजन्स कोणाचा समजा चांगला असेल तर इन जनरल ते लँग्वेजमध्ये म्हणजे नवीन नवीन लँग्वेजेस ते शिकू शकतात, म्हणजे कदाचित त्याच्यामध्ये करिअर करू शकतात.
हां, बरोबर. हो हो, ते ओळखणं पण तेवढंच गरजेचं आहे पण.
एखादा लॉजिकल इंटेलिजन्स समजा चांगला असेल तर तो कदाचित चांगला प्रोग्रॅमर वगैरे बनू शकेल, किंवा लिंग्विस्टिक्स आणि लॉजिक समजा चांगलं असेल तर इन जनरल तो ग्रॅमरमध्ये तर उत्तमच असणार, म्हणजे असं असं थोडंफार हे कळतं की कोणाचा इंट्रापर्सनल इंटेलिजन्स खूप हाय असेल तर तो त्या मुलाला रिस्पेक्ट फार इम्पॉर्टंट आहे.
बरोबर. हां हां हां.
म्हणजे तुम्ही त्या मुलाला ॲज अ पेरेंट तुम्ही कोणा दुसऱ्यासमोर असं काही बोलू नाही शकत, नाही ना इन्स्टंटली मग ते रॅपो तो ब्रेक होतो, म्हणजे नाही का.
अच्छा. हां, बरोबर.
इंटरपर्सनल इंटेलिजन्स, बरं आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट, इंटरपर्सनल इंटेलिजन्स जो ज्या मुलाचा जास्त असतो, ओके, आणि समजा तो इमोशन्सवाला जो इंटेलिजन्स असतो तो सुद्धा समजा जास्त असेल तर हे जे मूल आहे ते कोणाशीही इझिली कनेक्ट होऊ शकतं इमोशनली.
जो थोडासा प्रॉब्लेम आहे. म्हणजे कोणाशी समजा इमोशनली कनेक्ट झालं तर मग हा जरा It's more, म्हणजे ही टेंडन्सी असते की child might get hurt.
हां, हां, हां. बरोबर. प्रॉब्लेम. हां, हां.
Okay, बरं, इथून पुढे म्हणजे हे जस्ट मी तुम्हाला काय काय एक्झाम्पल्स वगैरे दिले, त्या टेस्टमध्ये हे सुद्धा कळतं की त्यांची ऑब्झर्वेशन स्किल्स कशा आहेत, sense of smell and taste.
हं. हं. हं.
हे थोडंफार समजा कोणी मुलं मिलिटरीमध्ये समजा जाणार असतील किंवा एअरफोर्समध्ये वगैरे जाणार असतील तर ह्या गोष्टी तिकडे फार इम्पॉर्टंट असतात. तर हे जेव्हा कळतं तेव्हा इन जनरल आपल्याला त्या मुलाची लर्निंग स्टाईल कळते की तो व्हिज्युअल लर्नर आहे का ऑडिटरी लर्नर आहे, म्हणजे बघून शिकतो का ऐकून शिकतो का करून शिकतो, किनेस्थेटिक लर्नर.
हां, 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 हां. ऐकून. हं.
मुलांनी कुठला फील्ड त्याच्यासाठी सगळ्यात चांगलं असेल, म्हणजे सायन्स, आर्ट्स की कॉमर्स, हे सुद्धा कळतं.
बरोबर आहे.
कुठल्या करिअरमध्ये त्या मुलाला जायला पाहिजे, म्हणजे मेडिकल, इंजिनिअरिंग किंवा इतर काही.
हं.
त्या रिपोर्टमध्ये साधारण एक 50 एक करिअर्सचे हे येतात की या एवढे हे 50 करिअर्स आहेत, ह्याच्यामध्ये हे सगळ्यात बेस्ट आहे त्याच्यासाठी, म्हणजे पहिले 10 देतात ते की these are the best.
हं. बरोबर आहे.
म्हणजे कुठेतरी पेरेंट्सना सुद्धा आणि मुलाला सुद्धा एक गाईडलाईन मिळते की ठीक आहे, माझा कल, माझ्या ब्रेनचा जो कल आहे तो या साईडला आहे, म्हणजे मग ते प्रोॲक्टिव्हली ते त्या मुलाला ते तसं शिकवायला वगैरे लागतात.
हं.
म्हणून माझ्या मते की मल्टिपल इंटेलिजन्स असेसमेंट ही मुलांसाठी सगळ्यात चांगली आहे.
अर्थात धन्यवाद सर दिलेल्या माहिती संदर्भात. यापुढे सुद्धा आपण बऱ्याच विषयांवरती, वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा करूयात. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रिया देशमुखसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.